अतिभारं वहन् वाचा शंबली शंबलीति वितरन् पीयूषवर्षन् प्रभो निःशेषं शमयन्नरतनुपते स्थापत्रयं लीलया तं दत्तं प्रणमे समस्त विदुषा मीशं गुणानां निधिं श्री दत्तात्रय महाराज की जय.
जेवण. सगळे कुशाल आहेत का? सर्व बरे आहेत का? आता ते कोणी भेटत नाही मला. मला नाही भेटणार ते कोणीच आता. कुठे आहेत ते? भेटवा मग, मी थांबते इथं. भेटवा.
काल संपन्न झालेला
दंडवत. लेकरं नाही आले का?
नाही, लेकरू गेला आपल्या कामावर.
भैया गेला? लागलं का?
कारंजेकर पिढी कुलवंदनाचा
लागलं का मला?
मध्ये करते.
अर्थात श्री दत्तात्रय प्रभू महाराजांचा गोठ महोत्सव
असं का? तरी पण काही का असं पण करावंच लागतं. हा, काही का असणार त्याचा त्यांना स्वतंत्र कमवली पाहिजे.
आज संपन्न झालेला हा अनुसरण विधी आणि उर्वरित उद्या होणारा कार्यक्रमाचा काही भाग, या 3 दिवसीय कार्यक्रमाच्या आजच्या या सत्रामध्ये
हो ना, हो ना, हो ना. बाली आली का? बाली आली? इथं आहे कार्यक्रम होते का? असं का? मी काल उशिरा आले, खूप खूपच गर्दी होते.
उपस्थित या संपूर्ण कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष
खूप खूप गर्दी होती. मग मी जाऊन बसली एका ठिकाणी, तिथंच आराम केला मग रात्री मंगल कार्यालयात.
कवीश्वर कुलाचार्य आचार्य प्रवर श्री विद्वांस बाबा शास्त्री महानुभाव,
सगळ्याच बाया होत्या, मग तिथंच केला मग मुक्काम. मग सकाळी आलो, मग आम्ही
त्याबरोबरच सर्व उपस्थित श्रद्धेय
मग ते साई मंगल कार्यालयामध्ये संध्याकाळी.
व्यासपीठ,
हा हा, साई प्रस्थ.
संत महंत कारंजेकर परिवारावरती
जाऊ मग
आता इथं नाही आहे ना,
निश्चिम श्रद्धा
हो ना, हो ना.
तिकडे घेतलं ना.
आणि प्रेम व्यक्त करणारे आपण सर्वजण.
विकला? बरं, किती दिवस झाले?
22 मध्येच विकलं.
महानुभाव आश्रम राजापेठ अमरावतीचं हे शतक महोत्सवी वर्ष,
हो, 20 मध्ये गेले. मला आला होता फोन, ते जसं आहे ते करा म्हणून सांगत, पण त्याच्यानंतर काय फोनच नाही.
शतकी वाटचालीतील कर्तव्यपूर्तीचा, संकल्पपूर्तीचा आनंद अनुभव घेत
बाबा गेले, आई गेले, दोघं गेले आता.
15 गेली, बाबा 20 मध्ये गेले.
गेल्या शतकातल्या कर्तृत्वाचा आलेख संपूर्ण पंथासमोर ठेवत आणि गत स्मृतींना, त्या चिरस्मरणीय पवित्र स्मृतींना हृदयस्थ करत नवीन शतकाच्या प्रारंभ पहाटेला अर्थात आज नवा उमंग, नवी उमेद, नवे विचार, नव क्षितिज, नव ध्येय, नव लक्ष्य समोर ठेवून या दिशेनं वाटचाल करण्यासाठी प्रभू श्री चक्रधरांची कृपेची वज्रांगी, तुम्हा साधनवंताचं अभिष्ट चिंतन, आपल्या कारंजेकर परिवाराशी असलेल्या आस्था, जिव्हाळा, आपुलकी, प्रेम, स्नेह, प्रसन्नता, मनोधर्म हे सर्व प्राप्त करून घेण्यासाठी आणि पुढील वाटचालीसाठी हा कारंजेकर परिवार आपणा सर्वांना साग्रह त्यांनी 3 दिवसासाठी आमंत्रण दिलेले आहे आणि आपणही सर्वजण त्यामध्ये त्यांच्या अभीष्ट चिंतनार्थ उपस्थित झालेला आहात. आश्रम जसा शतायू झाला तसा त्या आश्रमाचे बाबाही शतायू होवे ही मंगल शुभकामना व्यक्त करत त्यांना प्रभूंनी उदंड आयुष्य द्यावं आणि या उदंड आयुष्यामध्ये आदर्शाचा मापदंड निर्माण करण्याचं त्यांचं असलेलं कौशल्य उत्तरोत्तर वृद्धिंगत व्हावं या सद्भावनेसह मी त्यांना या ठिकाणी माझी शुभेच्छा प्रदान करतो आणि विचाराला प्रारंभ करतो. बंधूंनो, वेळ तसा फार झालेला आहे, ठेवूनच बोलेन, पण थोडीशी आता कळ घ्या सोसून, त्याला माझा नाविलाज आहे. हे व्यवस्थापकाचं आयोजन असतं आणि त्यानुसार सगळी सूत्र त्या रूपाने पुढे चालत असतात. आश्रम ही संकल्पना केवळ शतक आणि 2 शतकातील नाही, तिला प्रदीर्घकालीन अशी एक परंपरा लाभलेली आहे. तिचं अस्तित्व या युगानुयुगाच्या अवगुंठणामध्ये अगदी देवादिकापासून ते ऋषीमुनीपर्यंत सर्वांनीच ते स्वीकारलेलं आहे. त्रेतायुगात अनंत ब्रह्मांड नायक श्री दत्तात्रय प्रभूंची अवतरण भूमी म्हणजेच अत्री ऋषींचा बद्रिकाश्रम. द्वापार युगात द्वारकाधीश युगंधर श्रीकृष्ण चक्रवर्तींचं विद्यापीठ म्हणजे संदीपानी ऋषींचा आश्रम. आणि आता कलियुगातही अखिल विश्वाचे राऊळ माय, राऊळ बाप, राऊळ गोसावी अशा त्या श्री गोविंद प्रभू महाराजांचं 125 वर्ष ज्या पवित्र आणि पावन भूमीत वास्तव्य झालं तिथे असणारा जमदग्नी ऋषींचा आश्रम. मग विश्वामित्र असतील, दुर्वास असतील, कण्वमुनी असतील, कपिलमुनी असतील, चार्वाक असतील, अशा कितीतरी मुनींची आश्रम परंपरा या देशाला लाभलेली आहे. आणि याच आश्रमानं या संपूर्ण देशाची संस्कृती अव्याहतपणे जतन करण्याचं कार्य केलेलं आहे. या आश्रमाविषयीच्या संकल्पना, आश्रमाविषयीच्या व्याख्या जेव्हा आम्ही शब्दकोश पाहतो तेव्हा त्या शब्दकोशामध्ये बहुतेक शब्दकोशकारांनी आश्रम म्हणजे पर्णकुटिका, ऋषीमुनींची वसाहत किंवा ब्रह्मचर्यादी अवस्था असे अर्थ केलेले आहे. मात्र मराठी व्युत्पत्ती कोशकार कृपा कुलकर्णी त्याविषयी स्पष्टीकरण देताना असं सांगतात, आश्रम हा शब्द संस्कृत आहे. आ अधिक श्रम अशी फोड केल्यानंतर श्रमणे दमणे, श्रमल्यानंतर दमल्यानंतर त्याचा परिहार करणारं ठिकाण म्हणजे आश्रम. अर्थात हे श्रम परिहाराचं ठिकाण असा कृपा कुलकर्णींनी अर्थ व्यक्त केला आहे. मात्र शिवाजीराव भोसले खूप सूचक आणि गर्भित अर्थ या आश्रमाविषयी मांडतात. जीवनाला आकार देणारी स्वीकारलेली संस्कार प्रणाली म्हणजे आश्रम. केवळ श्रम परिहारापुरतं आश्रम एवढ्याच एका मर्यादेत या आश्रमाला पाहता येणार नाही. ते एक संस्काराची व्यवस्था आहे आणि अशा व्यवस्थेतून जाणारा हा आश्रम या भारतवर्षाला गेल्या कित्येक पिढ्यानपिढ्यापासून तो वृद्धिंगत करत आलेला आहे, संवर्धित करत आलेला आहे. त्याच्यामध्ये सृजनाच्या नवीन नवीन कल्पना उदयाला आलेल्या आहेत. या सगळ्यांच्या मागं आश्रम एक महत्त्वाचा मूलाधार आहे. अलीकडच्या काळात जर बघितलं तर साबरमतीच्या आश्रमामधला सेवेचं व्रत सांगणारा चरखा, पवनारच्या परंधामात सर्वोदय चळवळीची पेटलेली क्रांतीज्योत, बंगालच्या शांतिनिकेतनमध्ये देशभक्तीचा गुंजारव करणारा आश्रम, तर कन्याकुमारीच्या सागर किनाऱ्यावरती विवेकानंदाच्या आश्रमामध्ये विश्वबंधुत्वाच्या उसळणाऱ्या लाटा ही जागतिक स्मारक आहेत आणि ही भारताची खरी अमूल्य अशी संपत्ती आहे. ती या ऋषीमुनींनी जशी जतन केली तशीच आता अगदी अलीकडच्या काळात ही रूपं बदलत गेली. जेव्हा एखाद्या वेळेला अनपेक्षितपणे उद्भवलेल्या काही उणीवांना लक्षात घेऊन सामाजिक जाणीवेतूनही काही आश्रम व्यवस्था निर्माण झालेली आहे. बाल्यावस्थेमध्ये अगदीच जन्मलेल्या बालकाला नैसर्गिक असेल अनैसर्गिक असेल जर पोरकेपण आलेलं आहे, त्याच्या असह्य वेदना सहृदय वात्सल्यानं त्याला सहानुभूतीची ऊब देणारा अनाथ बालकांचा आश्रम. जीवनाच्या उतरणीमध्ये उतार वयामध्ये उपेक्षांच्या आसवांचा अभिषेक करत ज्या जन्मदात्यावरती अखंड अश्रुपात करण्याची वेळ येते त्यांना आधाराची काठी देणारा वृद्धाश्रम. तर विधवांना, विधवांच्या वैधव्यात होळपडणाऱ्या स्त्रिया असतील, नराधमांच्या क्रूर कर्माला बळी पडलेल्या अबला असतील, त्यांना सुद्धा सनात करून आधार देणारा महिला आश्रम ही अलीकडची आधुनिक काळातली ही रूप आहे.
या सर्व आश्रम व्यवस्थेकडे आपण बघितल्यानंतर एक लक्षात येतं, संस्कृतीचं जतन करणं, धर्मनिष्ठा, तत्वनिष्ठा, साधन सुचिता या सगळ्या गोष्टी या आश्रमाने केलेल्या आहेत. महानुभाव आश्रम सुद्धा याला अपवाद नाही. महानुभाव या आश्रमाला सुद्धा 800 वर्षाची परंपरा आहे आणि त्यामागे एक प्रवृत्ती मार्ग आहे प्रभू श्री चक्रधरांचा. येथून एका दोघा वानरेसा पासून साता पाचा, तो हा सातापाचांचा आश्रम आज संवर्धित होत होत, वृद्धिंगत होत होत काही ठिकाणी 500, काही ठिकाणी 1000, काही ठिकाणी 200, 300 असे मार्ग मिळे या आश्रम व्यवस्थेचे आज आम्ही पाहतो आहोत. आणि अशाच या आश्रम व्यवस्थेमध्ये हा आश्रम पूर्वी काळापासून अस्थायी रूपामध्ये होता. अस्थायी रूपात असताना सुद्धा त्यांनी समाजहित, देशहित लक्षात घेऊन राष्ट्रप्रेम सुद्धा आज जागवलेला आहे. आणि त्याच परंपरेमध्ये हा अस्थायी रूपातला आश्रम जेव्हा स्थायी रूपात आणायचा होता आणि स्थायी रूपात ज्यांनी आणला तो आश्रम जर कोणता असेल तर सन 1923 मध्ये या ठिकाणी पहिली वीट ठेवलेला कारंजेकर पिढीचा महानुभाव आश्रम आज तो शताब्दी महोत्सव पूर्ण करत आहे. गेल्या काही वर्षापूर्वी आणखी एका आश्रमाचा शताब्दी महोत्सव झालेला आहे, तो म्हणजे साताऱ्याचा कारंजे मठ. यांनीही स्थायी रूपामध्ये ही आश्रम व्यवस्था आणलेली आहे. या ठिकाणी त्या आश्रमाचे संस्थापक कैवल्यवासी आचार्य प्रवर महदाचार्य माझे श्री गुरुजी त्यांना अतिशय अत्यंत श्रद्धेनं थोरले बाबा असं संबोधित पिढीचा महानुभाव आज तो शताब्दी महोत्सव पूर्ण करत आहे. गेल्या काही वर्षापूर्वी आणखी एका आश्रमाचा शताब्दी महोत्सव झालेला आहे, तो म्हणजे साताऱ्याचा कारंजे मठ. यांनीही स्थायी रूपामध्ये ही आश्रम व्यवस्था आणलेली आहे. या ठिकाणी त्या आश्रमाचे संस्थापक कैवल्यवासी आचार्य प्रवर महदाचार्य माझे श्री गुरुजी त्यांना अतिशय अत्यंत श्रद्धेनं थोरले बाबा असं संबोधित असत. त्या थोरले बाबांनी या आश्रमाची इथं वीट ठेवली आणि शतकभरात या महानुभाव आश्रमाने जे ज्ञानदान केलेले आहे त्यात घोळलेलं परामाधुर्य या ज्ञानकृपासून अमृत संजीवनी वाटलेली आहे. बघा काय योगायोग असेल. हा कारंजेकरांचा आश्रम श्रीकृष्ण भोवती एक एवढा एकनिष्ठ झालेला आहे. संस्थापक मुरलीधर कारंजेकर, नंतरचा शिष्य कृष्णदास कारंजेकर, तिसरे आचार्य बालकृष्ण कारंजेकर, नंतरचा आचार्य गोविंदराज कारंजेकर, आजचा मनमोहन कारंजेकर. सगळी श्रीकृष्णाचीच रूप. श्रीकृष्णाशिवाय इतका तन्मय आणि एकनिष्ठ झालेला महानुभाव पंथातला आश्रम म्हटला असेल तर एकच स्मृती आहे, ती म्हणजे कारंजेकर पिढीचा हा आश्रम, ज्याचा आज आपण हा शतक महोत्सवी हा महोत्सव या ठिकाणी मोठ्या आदरानं आपण साजरा करत आहोत. या कारंजेकर पिढीचा कारंजेकरांनी आश्रम केला एवढाच इतिहास नाही, एवढाच इतिहास नाही. ही महानुभाव पंथाला परोपकारभूत असलेली संस्था आहे. याचा इतिहास कित्येक वर्षापूर्वीचा आहे. एक मुनिवास नांदेडकर नावाचं व्यक्तिमत्व होऊन गेलेलं आहे. ते या कारंजेकर पिढीचे मूळ पुरुष आहेत. नाती गौराईसांचे ते शिष्य आहेत. अतिशय विद्वान, वेदशास्त्र संपन्न व्यक्तिमत्व आणि योगायोगाने यांचं नांदेडमध्ये वास्तव्य असताना झाली काय गंमत, त्यावेळेला नांदेडला पटणी जती होते, त्यांचे मठ होते. या जती लोकांनी या हिंदू धर्मियांचे वेद मार्ग उच्छादले. 6 शास्त्र, 18 पुराण, 4 वेद संपूर्ण बुडवले. त्यांच्यावरती, या हिंदुत्वावरती झालेलं हे एक अंतर्गत असं आक्रमण होतं. आणि मग ही संपूर्ण ब्राह्मण मंडळी एका मठामध्ये एकत्रित झाली. या सर्वांसोबत जेव्हा जतीने चर्चा केली तेव्हा त्यांना ते निरुत्तर करण्यात आलेलं होतं. त्यामुळे या ब्राह्मण मंडळीवरती हे आलेले अरिष्ट, आता त्याला उत्तर देणारा कोण महानुभाव असेल, कोण पंडित असेल, सर्वांच्या नजरेसमोर एकच होता, मुनिवास कारंजेकर नांदेडकर. हे मुनिवास अटनाधिक्रमे पाथरीला आहेत असं समजल्यानंतर तिथंही मंडळी गेली, तिथंही ते नव्हते, तिथून ते फिरस्तीला गेले, तिथं त्यांना घ्यायला गेले, प्रार्थना केली. बघा चमत्कार कसा आहे, अनुबंध कसा आहे. महानुभावांनी महानुभावांचं धर्मरक्षण केले, एवढ्यावरतीच महानुभाव थांबलेले नाहीत. महानुभावांनी हिंदू धर्माच्या संरक्षणासाठी जे जे म्हणून काही करता येईल ते ते अगदी निसंकोच भावाने आदराने केलेले, हे सुद्धा इतिहास आम्हाला लक्षात घ्यावं लागेल. आणि त्या इतिहासाचा पहिला पाईक ठरतो मुनिवास नांदेडकर. जेव्हा ही सगळी मंडळी मुनिवासांना भेटली अटनाधिक्रमे, त्यांना प्रार्थना केली, विनंती केली, आमच्यावरती हे अरिष्ट आलेले मुनिवर्य आणि यातून तुम्ही फक्त आम्हाला तुम्हीच सोडू शकता, एकमेव व्यक्तिमत्व म्हणून तुमचीच फक्त आमच्यासमोर एक प्रतिमा उभी राहते, आपण चालावं. उदार अंतःकरणाने या महानुभावांनी त्यांच्या विनंतीला मान दिला आणि नांदेडला गेले. देपाळ दर्णा नावाचा राजा, राजाचे गुरु होते जती. त्या जतीच्या पराक्रमावरती राजा वेधला आणि त्यांचा अनुग्रह घेतलेला होता. तिथे गेल्यानंतर ब्राह्मणांनी निरोप पाठवला, एक पंडित आलेले का तुमच्याकडे चर्चा करण्यासाठी, जतींना पाचारण करा. जती आले, जतीला राजांनी बोलावून घेतलं, आपल्यावरती महा अरिष्ट आलं म्हणले. म्हणले काय? म्हणले एक पंडित आलेले, ते तुमच्यासोबत शास्त्रार्थ करू इच्छितात. एका क्षणात त्यांना मी वाटेला लागलो. विद्येचा अहमगंड.
तो गुरगुरल्याशिवाय कसं राहणार? गंधाट सभा बसवली, सर्व विद्वान त्या ठिकाणी एकत्रित झाले. देपाळ दरणा राजा स्वतः राजसभेत आलेला आहे. मुनिवास एका ठिकाणी आसनस्थ झाले, प्रभू चिंतन चालू आहे. आणि काय सांगावं आश्चर्य, बाजू उलटली, एका क्षणात हरविणारे जती एका क्षणाच्या आतच मुनिवासांनी हरवले. जयपत्र हातात घेतलं आणि बाहेर पडले. ही सल त्या जतींच्या हृदयाला लागली. प्रत्येक पैलवान हा वेगवेगळे डाव टाकत असतो, त्याच्यात नाही तर त्याच्यात, त्याच्यात नाही तर त्याच्यात. शेवटी त्यांनी पुन्हा एकदा राजाला निमंत्रण दिलं, आम्हाला कुजांत्र मार्गाने यांना हरवायचे, कुजांत्र मार्गाने, यंत्र तंत्र साधनेतून, त्याच्या अवलंबनातून. इथे मात्र मुनिवास नांदेडकर या शास्त्राविषयी कोसोगंती दूर होते. त्यांची निष्ठा ईश्वर चरणी होती. त्यांना कुजांत्राची काय गरज, यंत्रतंत्राची काय गरज, कुठली सिद्धीच नको होती. सर्व सिद्धी त्या पायावरती लोळण घेणारा जो परमेश्वर त्यांचा झालेला होता, तिथे मुनिवासांना याची काय गरज. मग दिल्यानंतर निमंत्रण मुनिवास मात्र चिंतिस्त झाले आणि आपल्या मठामध्ये जाऊन ईश्वर चिंतन करू लागले. पहा अदृष्ट कसं साह्य करतं. अचळ मुनिवास फिरस्तीक्रमाने श्री क्षेत्र परमेश्वरपूरला आलेले आणि त्यांचे शिष्योत्तम पंडित नारायण व्यास बहाळी हे तिथं गुरुच्या भेटीला आलेले. 7-5 दिवस एकत्रित राहिल्यानंतर ज्या दिवशी त्यांना परतीचा प्रवास करायचा त्याच दिवशी रात्री सूचक झालं की तू नांदेडला जा. आणि ती संव्यक्त सूचा त्या नारायण व्यास बहाळींनी आपल्या गुरुला सांगितलं मुनिबासावर काहीतरी अरिष्ट आलेलं आहे, ते त्यांच्यापुरतं नाही, ते पंथासाठी आहे, आपल्याला जावंच लागेल. आणि दोन्ही गुरु शिष्य उपनयन करीत नांदेडला पोहोचले. आता नारायण व्यास बहाळींनाच हे सूचक का झालं असावं? नारायण व्यास बहाळे कुजांत शास्त्रातले एक निष्णात होते. त्यांच्या वडिलांचा झालेला मृत्यू, तुम्हाला हा प्रसंग आधी खुलून जर ऐकायचा असेल तर महंत चिरडे महानुभावांना उठवा, ते अतिशय सांगतील, ते इथे नारायण व्यासच उभं करतील. मग ते नारायण व्यास तिथे गेल्यानंतर त्यांनी दोघांची भेट घेतली मुनिवासांनी, नेपाळ त्या मुनिवासांची, आचार्य मुनिवासांनी, आणि सांगितलं मला असं हे सूचक आले. त्यांनी सांगितलं अदृष्ट नक्की तुम्हाला सहाय्य करेल, चिंता करू नका, तुम्ही त्या येणाऱ्या युक्तिवादाला सामोरे जा. आणि अतिशय भीत भीत अंतःकरणाने हे मुनिवास राजाला निमंत्रण दिलं. राजाही आला. राजाने जतीला बोलून घेतलं, आता तुम्हाला काय अपेक्षित आहे? म्हणजे आम्हाला गंगेचा काळिया डोळ ढवळून काढावा लागेल, तो काढा. काही असेल त्यांनी सिद्धी साधक काही करून त्या ठिकाणी एखादा भुजंग म्हणा किंवा जेणेकरून प्राणघात होईल अशी काही व्यवस्था त्यांनी त्या गंगेत केलेली होती, तो ढवळून काढा.
राजाने आज्ञा दिली, सेवकांनी ढवळून काढला. सगळं गाव, पूर्ण नांदेड नगर, स्वतः राजा, महानुभाव आणि हिंदू धर्मातले सर्व ब्राह्मण आणि जती तिथे पाहायला आले. जतीचा जे मुख्य होता गुरु, त्याला राजाने विचारलं आता पुढे काय करायचं? त्यांनी सांगितलं आम्ही सांगतो ते करा. दोन केळीचे पानं आणा जोड, आम्ही दोघंही त्या पाण्यावरती आसन करू, ज्याचं आसन बुडाला तो हारला. आता मुनिवासाची आली का पंचायत. पंडित नारोव्यास बाहेर पाठीमागे उभं होते. चिंता करू नका, मी जवळ उभा आहे, तुम्ही फक्त त्या आसनावरती विराजमान. श्री चक्रधर महाराजांचं नाव घेत जेव्हा मुनिबास त्या केळीच्या पानावरती आसनस्थ झाले आणि तिकडे जती आसनस्थ व्हायला गेला, जतीचं आसन पाण्यात बुडालं. मुनिबास आधर तरंगले. ते मुनिबास कारंजेकर पिढीचे मूळ पुरुष आहेत. या कारंजेकर पिढीने पंथासाठी आणखी काय करायला पाहिजे? याही पुढे आजपर्यंतचा वारसा बघितला तर आदरणीय कैवल्यवासी मुरलीधर कारंजेकर बाबा असतील, अगदी अजातशत्रू असणारे बालकृष्ण कारंजेकर बाबा असतील आणि त्रिदंडयुक्त असणारे चतुरस्त्र व्यक्तिमत्व असणारे गोविंदराज कारंजेकर बाबा असतील. आता यांना चतुरस्त्र वापरलं, यांना किती अस्त्र वापरू माहिती नाही, पण हे सहस्रार्जुन नक्कीच होतील. असे मोहनदादा आज या ठिकाणी विराजमान आहेत. असा हा उज्ज्वल वारसा असलेला कारंजेकर पिढीचा हा शतकी महोत्सव आपण अत्यंत समाधान आणि आनंदाच्या वातावरणामध्ये अनुभवत आहोत. माझं सौभाग्य आहे की मला या ठिकाणी 3 दिवसापासूनच बोलावलं, त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी लांबलेल्या शब्दांना विराम देतो. समस्त कारंजेकर परिवाराला हार्दिक मनापासून महानुभाव श्री बदनापूर पैठण धाराशिवकर परिवार, शौलीकर परिवार आणि अखिल विश्व महानुभाव परिषदेचा कार्याध्यक्ष या नात्याने उपाध्यक्ष इथं आहेत, सचिव आहेत, महासचिव आहेत, या सर्वांच्या वतीने मी पुन्हा पुन्हा हार्दिक शुभकामना व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.